नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला भरतीविषयी सर्व माहिती प्रथमतः पाहायला भेटेल. आज SSC stenographer भरती स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत जवळपास 2006 पदासाठी भरती निघालेली आहे. ही एक सेंट्रल गव्हर्नमेंट जॉब आहे व ज्या ज्या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंटचे ऑफिसेस आहेत, त्या ठिकाणी तुमची नियुक्ती केली जाते व देशातील कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते पूर्णपणे. यासाठी टोटल एकूण 2006 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. पदाचे नाव आहे Stenographer Grade C Group B व Stenographer Grade B Group C अशा एकूण 2006 पदांसाठी ही भरती निघालेली आहे. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही 12वी पास उत्तीर्ण आवश्यक आहे व स्टेनोग्राफर कोर्स उत्तीर्ण असलेला उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतो. भरतीसाठी तुम्ही जर अर्ज करत असाल, त्याला वयाची अट आहे 1 ऑगस्ट 2024 रोजी. पद क्रमांक 1साठी तुम्हाला 18 ते 30 वर्ष आवश्यक आहेत व पद क्रमांक 2साठी 18 ते 27 वर्षापर्यंत उमेदवार अर्ज करू शकतात व समांतर आरक्षणानुसार SC STसाठी 5 वर्षाची सूट आहे व OBCसाठी 3 वर्षाची सूट आहे. नियुक्ती ही कोणत्याही भारत देशातील कोणत्याही ठिकाणी जे सेंट्रल गव्हर्नमेंटचे ऑफिसेस आहेत, त्या ठिकाणी होऊ शकते. सदर भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करत असताना जनरल व OBC कॅटेगरीसाठी 100 रुपये ही परीक्षा फी आहे व SC, ST, PWD, ex serviceman व महिलांसाठी या भरतीसाठी कोणत्याही प्रकारची परीक्षा फी आकारण्यात आलेली नाही आहे, त्यांना मोफत आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 17 ऑगस्ट 2024 संध्याकाळी 11 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. सदर भरतीची परीक्षा ही ऑक्टोबर व नोव्हेंबर या महिन्यामध्ये होणार आहे पूर्णपणे. त्याच्या अगोदरच तुम्हाला 15 दिवस अगोदर हॉल तिकीट प्राप्त होणार आहेत पूर्ण. सदर भरतीची लिंक आहे. जाहिरातीसाठी तुम्हाला खाली दिलेली ड्राईव्ह लिंक google.file D या वेबसाईटला जाऊन तुम्हाला सविस्तर भरतीविषयी जाहिरात पाहायची आहे व नियमाटीचे पूर्ण वाचन करायचे आहे व त्याच्यानुसारच तुम्हाला ऑनलाईन गाईडलाईन्सनुसार तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला ssc.gov.in या वेबसाईटला जाऊन प्रथमतः रजिस्ट्रेशन करायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला एक नवीन ऑप्शन आहे की रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला फॉर्म फिलअप करत असताना तुम्हाला ऑनलाईन हा तुमचा फोटो जो अपलोड करायचा आहे व साईन तुम्हाला ऑनलाईनच अपलोड करायचा आहे, परंतु फोटो जो आहे तो लाईव्ह फोटो अपलोड करायचा आहे. तुम्ही इतर ठिकाणी भरतींना अगोदर फोटो द्यायचा व तो अपलोड होत होता, परंतु सदर स्टाफ सिलेक्शननं हा नवीन एक रूल्स निघालेला आहे की त्यांना प्रथमतः ते स्टाफ सिलेक्शनचं तुम्हाला ॲप डाउनलोड करावं लागणार आहे. त्याच्यामध्ये तुमचे लॉग इन ID, password टाकून तुम्हाला अकाउंट ओपन करायचं आहे व त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला लाईव्ह फोटो तुमचा द्यायचा आहे समोर उभं राहून. त्याच्यानंतर आपला साईन अपलोड करून तुम्हाला एक्झाम फी भरायची आहे व फॉर्म सबमिट करायचा आहे. एक साधी प्रोसिजर आहे व एक सेंट्रल गव्हर्नमेंट जॉब असल्यामुळे ही एक ऑफिस ऑफ सिव्हिलियन भरती आहे व 12वी उत्तीर्ण उमेदवारासाठी एक सुवर्ण संधी आहे. तर सदर भरतीची जाहिरात ही जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब व लाईक करा. Thank you.